लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. फक्त Panchgani न्यूज.
पाचगणीत कुत्र्यांच्या हल्ल्यात भेकर ठार. पाचगणी तालुका महाबळेश्वर येथे मोकाट कुत्र्यांच्या घोळक्याने भेकरावर हल्ला चढवत त्याला ठार केल्याची घटना घडली. मानवी वस्तीत धुडगूस घालणाऱ्या कुत्र्यांनी आता रानटी जनावरांनाही लक्ष्य केल्याने या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी पर्यावरणप्रेमी व नागरिकांनी केली आहे. ही घटना आज सकाळी दांडेकर नाक्यावर 7:30च्या सुमारास घडली. यामुळे या भागात भीतीचे वातावरण पसरले आहे. पाचगणी येथील दांडेकर जकात नाक्याजवळ पालिकेचा कचरा डेपो असल्याने या परिसरात मोकाट कुत्र्यांचा मोठ्या प्रमाणावर वावर असतो. या कुत्र्यांनी आज सकाळी 7च्या सुमारास भेकरावर हल्ला चढू करून त्याचा फडशा पाडला. पाचगणी नगरपालिकेचे आरोग्यकर्मी निरीक्षक गणेश कासुर्डे आपल्या सहकाऱ्यांबरोबर कचरा डेपोकडे जात असताना रवाईन हॉटेल कंपाऊंड भिंतीच्या कडेला गंभीर जखमी भेकर पडले असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. ही बाब त्यांच्या लक्षात येताच सुरुवातीला त्यांना हा हल्ला बिबट्याने केला असल्याची शंका आली. याबाबत त्यांनी तत्काळ वनविभागाशी संपर्क साधून ही घटना कळवली. माहिती मिळताच उरेगरचे वनरक्षक तानाजी केळगणे, वनसेवक संजय भिलारे घटनास्थळी येऊन तिथे पाहणी केली असता सदर भेकराचा मृत्यू झाल्याचे आढळून आले. वन विभागामार्फत हे भेकराचे शवविच्छेदन करून अंत्यविधी करण्यात आला. या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी पाचगणी आणि परिसरातील नागरिकांनी केली आहे.